शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्हाला सगळ्यांना आज एकादश आहे तर भरपूर सगळ्या शुभेच्छा एकादशीच्या. तर बस श्लोक इकडं. तर मी तुम्हाला काल ना छोट्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं कोणीतरी येणार आहे, तर त्याची तुम्हाला पुढं वाट बघायला लागल. पण रात्री बाबा आलं होतं, पण त्यांनी एवढी गडबड केली ना की मला एक सुद्धा व्हिडिओ त्यांच्यासोबत काढायला भेटला नाही. रात्री ती सा पाच साडेपाच सहा वाजता इथं आली आणि जेवण करून लगेच आठ वाजता तर निघली. त्याच्यामुळे मला काय व्हिडिओ घ्यायला आला नाही त्यांच्यासोबत. तर रात्री ना बाबाला जेवायला मस्तपैकी पनीरची भाजी आणि बाजरीची भाकरी असा भाजी हॉटेलमधनंच आणलेली होती बरं का. तर तीच भाजी अजून थोडीशी शिल्लक राहिली तर ती श्लोकला आणि ओवीला दिली. मस्तपैकी सकाळी सकाळी गरमागरम चहा तर ठेवलाय. आणि आता मी ना आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पालकची भाजी मी कशी बनवते तर त्याची रेसिपी. आज एकादशी आहे, पण एकादशी काय सगळ्यांची नाही, पोरं काय दिवसभर करत नाहीत, तर त्यांना ना पालकाची भाजी आणि भात भरपूर आवडतो, तर म्हणलं तीच करावी. काल नवरोबांनी बघा एवढ्या भाज्या आणल्यात, मेथीची भाजी, कोथिंबीर, तर एवढे सगळं नीट करून पण आता ठेवलंय बरं का. तर आज अगोदर नाश्ता करून तर चहा पिते मी आणि श्लोकला आणि ओवीला तर खायसाठी दिलंय. तर मस्त पैकी ना पालकाची भाजीची आपल्याला रेसिपी बघायची आहे, तर अजून पुढे व्हिडिओ बघत राहा, मग तुम्हाला समजणार आहे की पालकची भाजी मी कशी बनवते ती. सगळ्यात अगोदर तर ना पालकाची भाजी चिरून घेतली बरं का, पण एकदम मस्त अशी पालकाची भाजी धुवून घ्यायची. अजून मला शाबू भिजू घालायचा उपवासासाठी. याच्यातलं पाणी काढल्यावर पालकाच्या भाजीतलं तर त्याच्यामधला रस पूर्ण जातो असं म्हणते ती, तर याच्यामधलं पाणी आपण काढायचं नाही, हे फक्त धुवून घेतली आता एकदा. जास्त आंबूसपणा जर तुम्हाला पाहिजे असला, म्हणजे चुका नसल्या तर असं चुक्याच्या जागेला जर तर अजून एखादा टोमॅटो टाकला तरी पण चालतंय, पण हे कच्चा टोमॅटो याच्यामध्ये जास्त आंबूसपणा असणार आहे, त्याच्यामुळे मी काही एकच टाकलं, जास्त नाही टाकत. आणि शेंगदाणं आणि मुगाची डाळ आहे बघा, तर ही मिक्स अशी करून घेतली होती मी, कारण टाकताना मिक्सर टाकायचं आपल्याला. शेंगदाणा आणि मुगाची डाळ आणि हळद आणि मीठ असं सगळं एकत्र करून शिजू घालायचं अगोदर आपल्याला पालक. पालक मस्तपैकी भरपूर वेळ शिजू द्यायचा, एकदम छान असा शिजू द्यायचा. मग पुढं पालक शिजल्यावरती परत कशाची फोडणी द्यायची आता ते मी तुम्हाला पुढं दाखवतेच अजून, पण मी आता इथं कुकरमध्ये घातलाय, कारण कुकरमध्ये पालक लवकर शिजतो आणि डाळ असते तर ती पण शिजायला लवकर मदत होती म्हणून. त्या पालकाच्या भाजीला काय जास्त पाणी लागत नाही, त्याचं ऑलरेडी पाणी होतं, त्याच्यामुळे थोडंच पाणी ओतलंय मी याच्यामध्ये.
आणि कुकरला पालक अगोदर मस्तपैकी शिजवून घेऊया. तोपर्यंत आपली देवपूजा अजून राहिली. आज एकादशी आहे, मोठी एकादशी, तर देवपूजा अजून राहिली तर ती करून घेऊया. तोपर्यंत पालक शिजू घालूया. आज मोठी एकादश आहे, त्याच्यामुळं विठ्ठल रुक्मिणीला बघा असं ठेवलंय, छान वाटतंय का?
हो.
आणि मोठी एकादशीसाठी आता शाबू अगोदर भिजत घालून ठेवती. मस्त अशी तू फुलं आणली होती म्हणून म्हणलं सगळ्यात अगोदर देवपूजा करून घ्यावी. भाजी शिजू घातली तोपर्यंत शिजती, तोपर्यंत देवपूजा करून घ्यावं म्हणलं. बघ की छान वाटती का विठ्ठल रुक्मिणी,
लय चांगली.
चांगलं दिसती का?
हो.
काय हो बाई, झालं का तुझं?
झाले.
भूक लागली का मग?
नाही.
नाही का? चला माझं पण झालंय आता बाकीचं सगळं काम, पण फराळाचं शाबू करायचं आहे अजून, तर म्हणलं तीच करून घ्यावं. आता कशाला लावला ही बेत?
असाच लावलाय, चांगलं दिसतं म्हणून.
होय बर चला.
हम्म.
चॉकलेट चालत ना उपवासाला? <laughs> कशाचं चॉकलेट आहे?
पेरू.
पेरूच. बर मग चालतंय, पेरू चालतो उपवासाला. चला शाबू करूया. हा छानपैकी बटाटा घालून करायचा का कसं करायचा?
हम्म.
बटाटे घालून.
बटाटा घालून मिठाच.
मिठाचा करू की मिरची टाकू? मिरची.
बर
नाही, लाल.
मग मिठाचा. मला कामाला घेत नाही.
हो उपवासाचाच आहे.
बोल करा.
जिंगालाला.
आता मला जावं लागेल बाहेर.
चप्पल घालून जा. त्या चप्पल मधनं काटा लय घुसतोय तार.
गावला का गाव गावला बोला गावला रे गावला.
भास्कर
बॉल घेऊ.
ते तसं बनवलंय का आणलंयच ते तसलं?
ते बनवा येतं का?
पालकाची भाजी शिजली बघा, आता पटकन फोडणी देते त्याला. श्लोक इकडे की भात शिजू घालायला मला जरा इथं तांदूळ हे दे. मस्तपैकी पालकाची भाजी शिजली, शेंगदाणा पण बारीक होते अजून ह्याच्यातलं, छानपैकी शिजली.
काय झालं?
आता शाबू पण करायचा आहे म्हणून इकडं शेंगदाणा भाजून घेतले तर आणि शाबू पण भिजलाय, शाबू पण करायचा आहे. पण पालकाची भाजीसाठी अगोदर लसूण सोलून घेते, म्हणजे शाबूला परत लसणाचा हात लागत नाही, वास वास लागत नाही म्हणून. आता हिरवी मिरची घे फ्रीज मधली श्लोक बाळा, हिरवी मिरची लसूण आणि कोथिंबीर मिक्सर मध्ये बारीक करून मग फोडणी द्यायची भाजीला.
असं का?
शेंगदाणे एकदाच कूट करून ठेवलं ना संध्याकाळी लाईटीची काय गॅरंटी नाही. काल लाईट टायमिंगला आली होती पण तिला पण पाहुणे आलेल्याची काळजी पडली होती. पाहुणे लय गडबड करणार आहे ती म्हणली असं आपण काय आज थांबून जमत नाही.
तू काय करायला लागली मम्मी?
सुट्टी असल्यावर एक प्रश्न फायनलच आहे, काय करायला लागली आहे का नाही. आता सकाळी काय स्वयंपाक केला नव्हता, तुला तर माहिती आहे की शाबू भिजत होता अजून, म्हणून तोपर्यंत बाहेरचं सगळं काम अगोदर करून घेतलं आणि आता अगोदर शाबू करायला लागली आणि मग पालकाच्या भाजीला फोडणी द्यायची आणि मग भात शिजू घालायचा. तर आज चपाती भाकरी काय करणार नाही एकादशी असल्यामुळं, म्हणून आज आता शाबू अगोदर करून घेते. इकडे ये पुढं. काल बाबा बाजारला गेलं पण बटाटे आणायला सांगायचं त्यांच्या लक्षात नाही आलं, आपण पण सांगितलं नाही, त्यांना पण आणायला आणले नाही ती आठवणीनं त्यांनी पण दिसल्यावर. मग आता बिगर बटाट्याचा शाबू केलाय, मिरच्या आणले त्या, पण ही मिरच्या काय एवढ्या तिखट नाही त्या, तर छान आहे त्या. अशा मिरच्याचा शाबू छान होतो. तुम्ही शाबू म्हणताय का खिचडी म्हणताय काय माहिती नाही मला, पण शेंगदाण्याचं कूट हे भरपूर टाकलं ना तर शाबू एकदम छान होतो. तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा. आणि ही मिरची ना छान अशी तेलामध्ये तळली ना तर ही शाबू सोबतची मिरची आपण खाऊ शकतो, कारण ही तिखट नाही लागत अजिबात. मी ह्याच्या अगोदर पण एकदा मिरची करताना ही रेसिपी तुम्हाला दाखवली होती, मिरची मिरची दाखवली होती तुम्हाला मी. अगोदर शाबू आपल्याला ठेवून मग भाजीला फोडणी द्यावं म्हणलं र,
हा
म्हणजे हात लागणार नाही. आता भाजीसाठी लसूण, कोथिंबीर, मिरची इथं वाटण करून ठेवलंय बघा. हिरवी मिरचीचीच आपल्याला भाजी करायची, त्याच्यामुळे इथं लसूण, कोथिंबीर, मिरचीचं वाटण करून ठेवलंय.
भाजी.
ही पालकाची भाजी. ओय मीठ घे ग, मसाला डबा घे तिथला. मीठच टाकायचं विसरली होती <laughs> त्याच्यामुळे मीठ टाकलं. बा तेवढं छोटूशा एका बटाट्यानं काय होत नाही, तिला ठेव फ्रीज मध्ये नेऊन. तेवढं बटाटा काय करायचं, छोटं पण आहे लय ती, म्हणून म्हणलं ती टाकण्यापेक्षा नाही टाकलेलं बरं, म्हणून नाही टाकलं बाळा. तिला वाटायला लागलंय बटाटा आहे तरी नाही कशी भरायला लागली, तर म्हणून आणून दिले बघा. एवढं छोटं बटाटा आहे हो का. म्हणलं एवढ्या बटाट्यानं काय व्हायचं, म्हणून म्हणलं नकोच टाकायला, उगा त्याला वापरायला वेळ जातोय आणि उशीर पण झालाय शाबू करायला. आता जरा सुट्टी असलं की काम निवांत चालतंय. शाबू वापराय ठेवती, भाजी फोडणी टाकू लगेच. कढई घे ग बाळा दुसरी. गरगट्टा कसा बनवतो आपण तशा पद्धतीने ही पालकाची भाजी आहे, पण ह्याच्यामध्ये माझ्याकडे आता चुका किंवा शेपू ही दुसऱ्या भाज्या नाहीत त्या, फक्त पालकच आणलेली होती, तर त्याचाच वापर करून फक्त मी करणार आहे. आता तेल काढायला लागतंय बघ ह्याच्यात. या भाजीसाठी काय जास्त तेल लागत नाही, थोडा ह्याच्यातच टाकले. आता तेल काढायचं परत काढून ठेवलं.
लसूण, कोथिंबीर, मिरची. आता ही मिरची पण जास्त तिखट नाही, श्लोकला ओवीला खायला यावं म्हणून का जास्त तिखट नाही करत, थोडंच तिखट. श्लोकला काय आपल्या तिखट चालतं किती पण, पण ओवी मॅडमला मात्र तिखट चालत नाही बरं का, तर त्याच्यामुळं हा लसूण, कोथिंबीर, मिरचीचं ही पेस्ट तेलात चांगली तळली का नाही मग आपण फोडणी द्यायची. आता मीठ तर भाजी शिजू घालतानाच मी टाकलंय, पण थोडं अजून वरनं टाकते, कारण आता अजून थोडंसं कमी पडू नये म्हणून थोडं टाकलंय. तर मग अशी टाकलंय बरं का, पण म्हणलं आता थोडं अजून. ओवीला आमच्या भाजी आवडती बरं का पालकाची भरपूर, आहे का नाही ओवी? त्याच्यामुळे वाट बघत बसली पाठीमागं सरक उडवला अंगावर. मसाला चांगला भाजला ना, पालकाची भाजी शिजलेली असते का नाही, त्याची फोडणी द्यायची आता मस्त पैकी. नाही उडत, नाही उडत, तू पळू नको मागं, उडत नाही तुझ्या अंगावर, बस निवांत. चांगला मस्तपैकी चरका बसला पाहिजे बरं का भाजीला, तर टेस्ट एकदम भारी येते बघा भाजीला. आता ही शेंगदाणा मी पूर्ण बारीक का केलं नाही तर माहितीये का, तर असं छान असं शेंगदाणा ना खायला असं भातासोबत ही एक एक शेंगदाणा घेऊन प्रत्येक घासासोबत खायला ना आम्हाला आवडतं. त्याच्यामुळे शेंगदाणा पूर्ण बारीक केलं नाही तर असंच ठेवले ते शेंगदाणा. आणि एकदम छान अशी आता आपली ही पालकाची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच एकदा करून बघा, रेसिपी एकदम भारी आहे बरं का, आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि पोरांना पौष्टिक रेसिपी आहे. ही पालकाची भाजी लेकरांच्या शरीरासाठी किती चांगली असते तुम्हाला माहित आहे. मिठाची पण करू शकताय, एकदम थोड्या मिरच्या टाकून लहान बाळ जर असेल तर त्याला आपण श्लोक पोळी छोटी होती ना तेव्हापासून मी त्यांना अशीच पालकाची भाजी करून देते, तर एकदम भारी टेस्ट पण येते याची. इंद्रायणी तांदळाच्या भातासोबत ना एकदम भारी लागतं, कारण चिकटपणा जास्त असतो त्या भातात, तर एकदम छान लागते बरं काही भाजी त्यासोबत खायला.